तुम्हाला माहिती आहे का, 500 बिलियन डॉलरपेक्षा अधिक GDP असलेला आपला maharashtra भारतातील सगळ्यात श्रीमंत राज्य आहे, ज्याचा GDP Pakistan, Bangladesh, Iran, Iraq यासह जगातील अनेक देशांपेक्षा जास्त आहे. न्यूयॉर्क आणि लंडन नंतर जगातील सगळ्यात जास्त म्हणजेच 92 बिलियनियर एकट्या मुंबईत राहतात. इतकंच नाही तर नाशिकची द्राक्ष, कोकणातील आंबा, महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी, नागपूरची संत्री ऑस्ट्रेलियापासून युरोपपर्यंत जगभरात एक्सपोर्ट होतात. आज महाराष्ट्रातील गडचिरोली जगाच्या नकाशावर स्टील हब म्हणून ओळखली जाते. देशातील स्टार्टअप्समध्ये महाराष्ट्राचा सर्वाधिक बोलबाला आहे. देशातील पहिली बुलेट ट्रेन महाराष्ट्रातून धावणार आहे. देशातील सर्वाधिक FDI गुंतवणूक महाराष्ट्रात आहे. आज maharashtra हे देशातील एकमेव राज्य आहे जिथे सर्वाधिक शहरांमध्ये मेट्रो धावते. या सगळ्यात मुख्यमंत्री devendra fadnavis नामक विकास पुरुषाचं खूप मोठं योगदान आहे.